वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा अगदी दोन दिवसावर आलेली आहे. वटसावित्री व्रत कसं करावे हे जे व्हिडिओ आहेत, जिथं प्रत्यक्षात जे ठिकाण आहे तिथले ठिकाणावरचे मी हे व्हिडिओ भरलेले आहे. जेव्हा मी रामटेकला गेलेली होती, रामटेकवरून अगदी वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर सती सावित्रीचं जे मंदिर आहे, तिथं जे बाजूला घाट आहे, नदी आहे, तिथं वडाचं वृक्ष आहे आणि आतमध्ये सर्व मूर्त्या आहेत. सती सावित्री मातेने आपल्या पतीचं पतीचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलेले आहे, यमदेव घ्यायला आलेले आहेत. आणि सती सावित्रीनी कसे व्रत केलेले आहे, ती जेव्हा कुमारिका होती तेव्हापासून तर तिच्या नवऱ्याचे प्राण वाचल्यापर्यंत, प्राण वाचल्यानंतर समोरचं पण तिचं आयुष्य कसं आहे या व्हिडिओद्वारे तुम्ही पहा. आणि मी वटसावित्रीचं व्रत कसं करावे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला माहिती सांगितली, खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही, खूप खूप तुमची आभारी आहे. याच्यामध्ये वट सा आपल्याला वटसावित्री व्रत कसे करायचे थोडक्यात माहिती देणार आहे. आणि वडाची पूजा झाल्यानंतर प्रत्येक महिलांनी तुम्हाला व्रताचं फळ पाहिजे असेल तर व, व सावित्री व्रताची कथा आवर्जून श्रवण करावी किंवा वाचावी. मी कथासुद्धा या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. हे व्हिडिओसुद्धा मूळ ठिकाणाचे आहेत. ते हे इथं प्रत्येक व्हिडिओचं तात्पर्य काय आहे तर प्रत्येक व्हिडिओमध्ये लिहिलेलंसुद्धा आहे, तुम्ही वाचू शकता. आता व्रत कसं करावे तर वटसावित्री व्रत करणाऱ्या सर्व स्त्रियांनी सकाळी स्नान करून तुमचे इत्यादी सर्व कामं आहेत ते सर्व कामं करून सर्वप्रथम उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आपण संकल्प करावा, मग वडाच्या झाडाचे पूजन करावे. त्याच्यानंतर आपण वडाच्या झाडाचे पूजन करतो. पूजन झाल्यानंतर मी एक मंत्र देणार आहे. जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करतो, पूजा झाल्यावर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र इतका प्रभावशाली आहे, खूप प्रभावशाली आहे. हे बघा, हे व्हिडिओमध्ये जे बघता तुम्ही हे वटसावित्रीचं मूळ ठिकाण आहे आणि हे मूळ ठिकाणाच्या जागी हे जे वन आहे या वनामध्ये वटसावित्री आणि तिचा पती आलेले आहेत आणि हे इथं खूप छान असं बांधकाम झालेलं आहे. तर हे मी दाखवत आहे तुम्हाला. तर एक मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र मी खाली तुम्हाला लिंकमध्ये लिहून देणार आहे. तो मंत्र तुम्ही बोलायचा आहे आणि मग प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करा कशी करायची आहे तर वटसावित्रीची पौर्णिमा जे वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर हे वटपौर्णिमाचं व्रत आहे तर आपल्या पतीची आयु आयुष्य वाढण्यासाठी असतं. आता सर्वात प्रथम ज्या महिलांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी काय करावं, व्रत कसं करावे. मासिक पाळी जर आलेली असेल, जर आपली चालू आहे तर त्या महिलांनी स्वतः दिवसभर उपवास करावा. स्वतः उपवास केल्यानंतर तुम्हाला जी पूजा आहे तर पूजा पूर्ण स पूजेचं साहित्य जे आहे आणि जे पूजाचं जे कर्म आहे ते सर्व एखादा ब्राह्मण बघायचा आणि त्याच्या हाताने त्याच्याद्वारा ही पूजा पूर्ण करून घ्यायची आहे. सौभाग्यवतीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. सौभाग्यवती हे व्रत आयुष्य म्हणजे अवश्य करू शकते. जर मासिक पाळी आलेली असेल तर एखादा ब्राह्मण त्याच्या हाताने थोडे दक्षिणा देऊन हे व्रत करायचं आहे.
जर आता मुलं बाळं असलेल्या अथवा नसलेल्या सर्व जेवढ्या स्त्रिया आहेत ते सर्व स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करू शकता, तर त्यांना असं कोणतंही बंधन नाही. आता वटसावित्रीची कथा आहे, तर आता पूजा कशी करायची आहे तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही हे वटसावित्रीचं हे फोटो पाहत, व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही कथा नक्की ऐकू शकता. ही कथा वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ऐकायची आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. खूप प्रभावशाली ही कथा आहे, तुम्ही नक्की ही कथा ऐकू शकता. अश्वत अश्वपती नावाच्या राजाला संतान नव्हते. त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न झाली. ही कन्या सावित्रीच्या वरदानामुळे झाली, म्हणून त्याने तिचे नाव सावित्रीच ठेवले. यथावकाश व ती वयात आली. तिच्या तेजस्वी व्यक्ती व्यक्तित्वामुळे कोणी राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यास धजेना. तेव्हा ती स्वतः एखा तेव्हा ती स्वतः वडिलाच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहिताबरोबर वरसंशोधनासाठी निघाली. यथाकाळ शाल्व देशाचा राजा द्युतमान ह्याच्या सत्यवान नावाच्या मुलाला तिने वरले. शत्रूकडून पराभूत झाल्यामुळे राजा आपल्या पत्नी आणि मुलासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला पसंत करून ती आपल्या राजवाड्यात आली. तिचा निर्णय कळाल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले, कारण सत्यवान हा लग्नानंतर वर्षभरातच मृत्युमुखी पडणार आहे हे ते जाणून होते. ते विधिलिखित नारद मुनींनी राजाला सांगितले. त्याचबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचा सल्लाही दिला. मात्र सावित्री आपल्या निश्चयावर ठाम राहिली. राजाने योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी करून दिला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग करून साधी राहणी अंगीकारली. सासू सासरे तसेच पतीची सेवा करण्यास वर्षाचा काळ संपत संपत आला. वर्षाचा काळ संपत आल्यावर केवळ चारच दिवस उरले होते. त्यावेळी तिने संकल्पासह त्रिरात्र सावित्रीचं व्रत केले. शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणावयास सत्यवान सत्यवान आणि सावित्रीसह रानात गेले. लाकडे गोळा करीत करीत लाकडे गोळा करत असताना तो अचानक आजारी पडला. डोके दुखू लागल्यामुळे तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीत निजला. नेमका त्यावेळीच यमदूत त्याचे प्राणहरण करण्यासाठी तेथे पोहोचले. मात्र सावित्रीच्या पतिव्रताच्या तेजामुळे ते सत्यवानाजवळ जाऊ शकले नाही. सावित्रीने त्याच्याशी वाद घातला. दूताच्या सांगण्यावरून यमही तिथे पोहोचला. सावित्री यमाशीही वादविवाद करू लागली. शेवटी यमाला निरुत्तर करून तिने यमाकडून वरदान मिळवले. त्यानुसार सत्यवानाला दीर्घायुष्य तर मिळाले, दृष्टी त्याचे राज्य परत मिळाले.
आता ही कथा सांगितलेली आहे मार्कंडेय ऋषींनी सांगितलेली ही कथा आहे. सत्यवानाची जीवनयात्रा समाप्त झाल्यानंतर त्याचे प्राण घेऊन जाण्यासाठी यमदूत त्याच्यासमोर तर उपस्थित झाले, मात्र त्यावेळी सत्यवानाचा देह सावित्रीच्या मांडीवरच होता. तिच्या पतिव्रत्याच्या तेजासमोर यमदूतांना उभे राहणेही कठीण झाले होते. त्यामुळे साक्षात यमदेवच त्याचे प्राणहरण करण्यासाठी गेले. त्यांनी आपल्या सामर्थ्याने सत्यवानाचे प्राण शरीरातून काढून घेतले. यमदेव सत्यवानाचा प्राण घेऊन निघाल्याचे बघून सावित्री त्याच्या मागं चालू लागली. सावित्रीला बघून यमदेव म्हणाला, सावित्री, तुझी जीवनरेखा अजून संपलेली नाही, त्यामुळे तुला तुझ्या माझ्या मागून येता येणार नाही. तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवान, मी तुमच्या पाठीमागून येत नाही. मी माझ्या पतीच्या मागून चालत आहे. यावर यम यमदेव म्हणाला, तुझा पती वनामध्ये मृत्यू येऊन पडला आहे, तेव्हा त्याचे मरणोत्तर क्रियाक्रम करून त्याच्या आत्म्याला गती दे. धर्मानुसार ते तुझे कर्तव्य आहे. यमदेवाच्या या विधानावर सावित्री म्हणते, हे भगवान, जे जीव जे वनामध्ये मृत होऊन पडले आहे ते शरीर म्हणजे माझा पती नाही, ते माझ्या पतीचे शरीर आहे. ते शरीर पंचभूतांनी निर्माण केले आहे. त्यात माझा पती राहत होता. माझ्या पतीला तर तुम्ही घेऊन निघाला आहात. धर्मशास्त्र असं सांगते, पत्नीने नेहमी पतीच्या मागून जावे. तेच धर्माचरण मी करत आहे आणि धर्माचरण करण्यापासून मला कोणीच रोखू शकत नाही. सावित्रीचे हे उत्तर म्हणजे आत्मनात्मविवेकाचे उत्तम उदाहरण आहे. यमदेव हा स्वतः धर्मराज आहे. साहजिकच तो धर्माचरणापासून कुणाला रोखू शकत नाही. अशा प्रकारे धर्मसंकटात सापडलेल्या यमदेवाने सावित्रीला म्हटले, तुझ्या ह्या उत्तराने मी प्रसन्न झालो आहे, पण मला माझे कर्तव्य सोडताच येणार नाही. त्यामुळे पतीला जिवंत करण्याच्या बदल्यातून तू एक वर मला मागू शकतेस. यावर सावित्री म्हणाली, हे भगवान, माझे सासू सासरे नेत्रहीन आहेत, त्यांना नेत्र प्रदान करा. सावित्रीचे बोलणे ऐकून यमदेवाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, आत्ताच तू नश्वर शरीरावर भाष्य केलेस, मग वर मागण्यास सांगितल्यावर तू त्या त्याच शरीराच्या नश्वर नेत्राचा वर कसा मागितलास? सावित्री म्हणते, हे देवा, मनुष्य नेत्रहीन असला तरी तो आंधळा असत नाही, हे सत्य आहे. त्याला ज्ञानाची दृष्टी असते. पण जोपर्यंत जीवन आहे अन दृष्टिगोचर जगात कर्म करायची असतात, तर उत्तम धर्माचरण करण्यासाठी शरीर सुरू शरीर सुदृढ असायला हवे. सूक्ष्म ज्ञानेंद्रियासमवेत स्थूल ज्ञानेंद्रिये सक्षम असायला हवीत.
यमदेव या उत्तराने प्रसन्न झाला. त्याने सासू सासऱ्यांना नेत्र प्रदान करून सावित्रीला परत जायला सांगितले. तरीही सावित्री पुन्हा यमदेवाच्या मागं चालू लागली. सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून यमदेवाने तिला येण्याचे कारण विचारले. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवान, धर्मशास्त्र असे सांगते की संतांची कृपा, सत्संग आणि देवदर्शन अत्यंत भाग्यवंताला लाभते. ते प्राप्त झाल्यानंतर मनुष्याने सर्वस्वाचा त्याग करून त्याच्या चरणी राहावे. मग मी तुमचा सत्संग कसा सोडू? मला धर्माचरण करण्यापासून रोखू नका. या उत्तराने धर्मसंकटात पडलेल्या यमदेवाने तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने सासूसासऱ्याचे गेलेले राज्य परत मागितले. सावित्रीने सासूसासऱ्याचे राज्य परत मिळाव मिळवल्यावर मागित परत मिळवण्याचा वर मागितल्याने यमराज पुन्हा अचंबित झाला. त्याने विचारले, सावित्री, तू आता सर्वस्वा सर्वस्वाचा त्याग करून संतांची कृपा आणि देवतांचे दर्शन याचे महत्त्व सांगितले. मग वर मागताना राज्य का मागितलेस? यावर सावित्री म्हणते, हे भगवान, धर्मशास्त्र असे सांगते, मनुष्याला मोक्षप्राप्ती करण्यासाठी स्वतःच्या समवेत इतरांकडून धर्माचरण करून घेतले पाहिजे. इतरांकडून धर्माचरण करून घेण्यासाठी राज्यधर्मासारखा दुसरा उत्तम मार्ग नाही. राजसत्ता हातात असेल तर सर्वांना धर्मचरणी करणे सोपे होते. धर्म टिकवून ठेवण्यासाठीच मी हा वर मागितला. यमराज प्रसन्न झाला आणि त्याने वर दिला. सावित्री पुन्हा यमराजाच्या मागं ला चालू लागली. यावर यमराज म्हणाला, तुला हवे ते वर दिले. आता तू माझ्या मागून मागं का येतेस? यावर सावित्री म्हणते, तुम्ही मला मोठ्या धर्मसंकटात टाकले आहे. त्यातून मार्ग कसा काढावा ते मला समजतच नाही. तुम्ही सत्यवानाचे प्रा प्राणहरण केल्याने वृद्धापकाळात मला सासू सासऱ्यांची सेवा करावी लागेल. दुसऱ्या बाजूने माझ्या वडिलांना पुत्र नसल्या नसल्याने त्यांचीही त्यांच्याही राज्याचे दायित्व मला बघावे लागेल. मी अडचणीत सापडले आहे. मला तुमच्या विना कोण सोडवणार? सावित्रीची वाक्पटुता बघून यमदेवाने तिच्या वडिलांना पुत्र होण्याचा वर दिला आणि परत जाण्यास सांगितले. तरीही सावित्रीने यमदेवाचा पाठलाग चालूच ठेवला. सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून आता मात्र यमदेव सं संतापला. तो म्हणाला, सावित्री, मी तुला जे पाहिजे ते सर्व दिले. यापुढे तू येऊ नकोस. हवा तर तू आणखीन एक वर माग, पण तू मागे येऊ नकोस. यावर सावित्री म्हणते, भगवान, धर्मशास्त्र सांगते देवताच्या दर्शनानेच माणसाचे कष्ट दूर होतात. मात्र माझे कष्ट अजून दूर झाले नाहीत. मी आपल्याला शरण आले आहे. आपण माझ्यावर कृपा करा आणि आमचे धर्माचे राज्य आमच्यानंतरही अबाधित राहण्यासाठी शंभर पुत्राचे वरदान द्या. आता धर्मराज्य अबाधित ठेवण्यासाठी वर मागणाऱ्या सावित्रा सावित्रीवर यमराज प्रसन्न झाला आणि त्याने तिला शंभर पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला. साहजिकच आहे, त्यासाठी सत्यवानाला जीवदान देणे यमराजाला भाग पडले. तर अशी ही वटसावित्रीची व्रतकथा सर्व महिलांनी ऐकावी, वाचावी, श्रवण करावी. मासिक असलेल्या महिलांनी काय करावे ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. ही कथा आवडली असेल तर शेअर करा. या व्हिडिओमधली संपूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या माझ्याकडून सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.